जेथे श्रीरामाचे स्मरण तेथे सर्वदा नरगे मरण. शक्ती बापुडी ते कोण वरकांती जाण लागली.
गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, शरणे का जनार्दन. माता पिताने लक्ष देऊन रामकथा ऐकणाऱ्या सर्व रामभक्ताच्या चरणी नतमस्तक होऊन कथानकाला सुरुवात करीत आहे. कथेचं अनुसंधान. लक्ष्मण घायाळ होत होता, राजा रावणी पोटी वावडी उठवली आणि लक्षावरचं लक्ष विचलित झालं आणि ती ब्रह्मशक्ती जी होती ती या ठिकाणी लक्ष्मणाला या ठिकाणी हृदयावर स्पर्श केलेली आहे, पण ती वरकांती लागलेली आहे. जिथं प्रभू रामचंद्राचं नामस्मरण असतं, जिथं प्रभू रामचंद्राचं मनन असतं, तिथं कुणाचंही काय या ठिकाणी चालत नाहीये. वरकांती या ठिकाणी शक्तीचा प्रहार झालेला आहे असं ग्रंथ सांगतात.
हृदयी लागिताची शक्ती लक्ष्मण विकळ पडला क्षिती.
वाय वा.
ते देखो रघुपती कृपाल वरती गैवरला.
लक्ष्मणाच्या हृदयावर शक्तीनं प्रहार केल्याबरोबर विकलांगावस्थेत लक्ष्मण पडलेला पाहिला. जेव्हा आपला लहान बंधू या ठिकाणी ब्रह्मशक्तीनं घायाळ झालेला आहे दृश्य प्रभू रामचंद्राने पाहिलं आणि आपल्या लहान भावाबद्दल स्नेह प्रभू रामचंद्राच्या मनामध्ये कळवळू लागले.
आसवे स्रवती लोचन राम झाला विषण्ण वदन. लक्ष्मणाचा गेला प्राण काय आपण करावे.
प्रभू रामचंद्राने लक्ष्मणाची अवस्था पाहिली, हृदयावर ब्रह्मशक्तीनं प्रहार केलेला आहे, लक्ष्मणाच्या छातीतून रक्त या ठिकाणी वाहत आहे. ते दृश्य पाहिल्याबरोबर तळ हाताच्या फोडाप्रमाणे या ठिकाणी जपणाऱ्या या लक्ष्मणाची अवस्था प्रभू रामचंद्राने पाहिली. दोन्ही डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. माझ्या भावाची अशी अवस्था पाहून माझा भाऊ या ठिकाणी प्राण माझ्या भावाचा या ठिकाणी गेलेला आहे काय, अशी अवस्था या ठिकाणी प्रभू रामचंद्राची झाली. देहभान या ठिकाणी प्रभू रामचंद्राने विसरलेला आहे आणि आपल्या दोन्ही डोळ्यातून अश्रू या ठिकाणी वाहू लागलेले आहे.
लक्ष्मण रणी पडल्या जाण श्रीरामाशी दुःख दारुण. अश्रुधारा स्रवती नयन सबाष्प वचन बोलतो.
हा या ठिकाणी लक्ष्मण रणमनाच्या ठिकाणी घायाळ पडलेले दृश्य पाहिल्याबरोबर आता असं असह्य असं दुःख या ठिकाणी प्रभू रामचंद्राला झालेलं आहे. फक्त लक्ष्मणाची या ठिकाणी मूर्ती प्रभू रामचंद्राच्या समोर दिसू लागलेली आहे. घायाळ अवस्थेत असणारा लक्ष्मण पाहून दोन्ही डोळ्यातून अश्रूच्या धारा या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या वाहू लागलेल्या आहेत.
ते चिकाळी रघुनाथ क्षण राहोन या ध्यानास्थ लक्ष्मणा नाही जीव घात जाणनी तात आरंभी.
अरे वा. भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ जाणणारे प्रभू रामचंद्र कालज्ञानी असणारे. क्षणभर या ठिकाणी प्रभू रामचंद्र स्तब्ध झालेले आहे आणि लक्ष्मणाचं या ठिकाणी भविष्य त्यांनी वर्तलं की लक्ष्मणाला या ठिकाणी जीवघात होणार नाही, लक्ष्मण मारला जाणार नाही, हे प्रभू रामचंद्राने क्षणाच्या विश्रांतीनंतर जाणलेलं आहे. आता प्रभू रामचंद्र काय करतात ते ग्रंथ पुढे सांग.
रणी मारावया रावण काळ कृतांत प्रळाग्नी पूर्ण.
वाय वा.
कैसा खवळला रघुनंदन धनुष्य बाण सजोने.
माझ्या लहान भावाची अवस्था या ठिकाणी विकलांग केलेला कोण केला? राजा रावणानं केलेला आहे. माझ्या भावाला मरण नाही. प्रभू रामचंद्राने अंतरात्मामध्ये जाणलं आणि आता राजा रावणाला जिवंत सोडणार नाही, याला लंकेत या ठिकाणी परत जाऊ देणार नाही. प्रभू रामचंद्र राग आला, राजा रावणाचा सर्वनाश करणार म्हणून प्रभू रामचंद्र आता काय करतात ते ग्रंथ पुढे जा.
येता श्रीरामाचे बाण त्याशी न चले निवारण.
अरे वा.
तेने गजबजला रावण पळे आपण अतिदाके.
प्रभू रामचंद्राने ओळखलं माझ्या भावाची अवस्था अशी झाली करणाऱ्या राजा रावणाला जिवंत जाऊ द्यायचं नाहीये. आपलं धनुष्य हातामध्ये प्रभू रामचंद्राने सज्ज केलेलं आहे. जसं आकाशातून पावसाच्या धारा पडाव्यात तदप्रमाणे प्रभू रामचंद्राच्या धनुष्यातून बाणाचा वर्षाव सुरू झालेला आहे. राजा रावणानं पाहिलं, ज्या लक्ष्मणाला या ठिकाणी मी मायावी या ठिकाणी कपटाने या ठिकाणी मी घायाळ केलेलो आहे, हा प्रभू रामचंद्र मला ऐकणार नाहीये, आत्ताच मला जिवंत या ठिकाणी तो गाडून टाकेल. म्हणून राजा रावण लाट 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 कापू लागला. भीतीला थरकाप या ठिकाणी राजा रावणाचा सुरू झालेला आहे.
लक्ष्मण शोभे जाण रामे मांडिले निर्वाण. विंदिता बाण घेईल प्राण धाके रावण पळे दुरी.
राजा रावणाने ओळखलं, आता जर मी थांबलो तर मी जिवंत मंदोदरीचं तोंड पाहू शकणार नाही, जिकडे राहिले सुले असणारे माझे मुलं बाळ त्यांचंही तोंड पाहू शकणार नाही. कारण प्रभू रामचंद्र राग या ठिकाणी आलेला आहे. लहान बंधू असणाऱ्या लक्ष्मणावर मी प्रहार केलेला आहे. हा राग प्रभू रामचंद्राच्या मनामध्ये आहे, म्हणून मला तो आता जिवंत जाऊ देणार नाही. इथून आता आपण पळता पाय घेतला पाहिजे, पाठीला या ठिकाणी पाय लावून पळालो तरच मी या ठिकाणी वाचणार आहे, असं विचार या ठिकाणी तो राजा रावण मनाच्या ठिकाणी करू लागला.
पळून या उठाउटी गुप्त राहता सैन्य गोटी.
वा रे वा.
तरी रावण धाके पोटे राम शरवृष्टी सावेना.
या ठिकाणी प्रभू रामचंद्र इतके बाण सोडू लागले की राजा रावण कावळा बावळा झाला, बेडा पिसा झाला. आपलं जे काही सैन्य होतं, अथांग सैन्याचा डो होता, त्या सैन्यामध्ये राजा रावण जाऊन लपून बसला. तरीही प्रभू रामचंद्राचा बाणाचा वर्षाव सुरूच होता. राजा रावण म्हटलं, एकदाची सुटलो, वाचलो, पळून आलो नसता या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या बाणानं मी या ठिकाणी मरण या ठिकाणी निश्चित माझा होतं. आणि आपले जे काय सैन्य होतं, जे काय राक्षस सैन्य होतं, त्या राक्षस सैन्याच्या गोटामध्ये राजा रावण पळून आलेला आहे.
जैसा चंडवात मेघा करीत हातात तैसा रावण सैन्यात स्वय पळत अतिदाके.
वा रे वा. राजा रावण जसं वारा आल्यानंतर ढग पडत जावं तसा राजा रावण सैन्यामध्ये पळत जाऊ लागला आणि आपला स्वतःचा जीव या ठिकाणी वाचवला. कारण राजा रावणाला माहिती होतं की पळून या ठिकाणी रणमाच्या ठिकाणी जर पाठ दाखवलो तर प्रभू रामचंद्र पाठीमागून कधी वार करणार नाही, हे राजा रावणाला माहिती होतं. आता मी एकदा जिवंत या सैनिकाचा सहारा घ्यावा आणि आपला प्राण आजच्या दिवसापुरता तरी वाचवावा, हा भाव राजा रावणाने ठेवला आणि राजा रावण पळून जाऊ लागला.
श्रीराम वीर जग एक न पळता पळत्या पाठी रावण निज सैन्याची गोटे अति संकटी राहिला.
वा रे वा. प्रभू रामचंद्र पैठ्याच्या पाठी लागणार नाही, पैठ्याला या ठिकाणी बाण पाठी मागून कधीच या ठिकाणी वार करणार, समोरूनच वार करणार. हे वृत्त या ठिकाणी प्रभू रामचंद्राचं होतं. राजा रावणाने पाठ दाखवलं, पळून आला, आपल्या सैन्यामध्ये येऊन थांबला आणि स्वतःचा जीव वाचवला. असं ग्रंथ करते.
श्रीरामे नेम केला पण रणी मारावा रावण, रावण सैन्याशी राहिला लपन, आपण आपण वाचविले.
प्रभू रामचंद्रांनी पद केलेला होता. आता जिवंत राजा रावणाला मी आज सोडणार नाही, कारण माझ्या लक्ष्मणाला या ठिकाणी त्यांनी घायाळ केलेला आहे, कपटाने घायाळ केलेला आहे, मी याला जिवंत आता परत जाऊ देणार नाही. हा पण प्रभू रामचंद्रांनी केलेला होता. पण पाठीला पाय लावून राजा रावण आपल्या सैन्यामध्ये जाऊन लपून बसला आणि स्वतःचा जीव वाचवला. असं ग्रंथ करते.
रणे असता लंकानाथ विषाद काळ नव्हे येतो, सौमित्र करावया सावचित्त हाच पुरुषार्थ पयामा.
हा प्रभू रामचंद्राने ओळखलं आता की बाबा राजा रावण पळून गेलेला आहे, आता युद्ध कुणा कसं करावं? ठीक आहे, आता या ठिकाणी विकलांग अशा असणाऱ्या लक्ष्मणाकडे जावं, त्याची स्थिती पाहावी, त्याला सावचित करावं, त्याला वाचवावं, काहीतरी उपाय करावा असा विचार या ठिकाणी प्रभू रामचंद्र मनाच्या ठिकाणी करू लागला.
दीपक चव्हाण, दीपक चव्हाण स्टेजच्या उजव्या साईडला येईल.
रावण लपोनी रणभेळी राम यवोनी सौमित्राच बळे, शक्ती भेदोनी हृदय कमळे दरातळे प्रवेशली.
हा प्रभू रामचंद्र लक्ष्मणाजवळ आलेले आहेत. विकलांग अवस्थेमध्ये या ठिकाणी लक्ष्मण होता. छातीमध्ये या ठिकाणी ते ब्रह्मशक्ती या ठिकाणी घुसलेली होती, रक्ताच्या धारा वाहत होत्या. ती स्थिती या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी आपल्या डोळ्यात देखत पाहिलेली आहे.
जैसा सर्प प्रवेश वारुळी तैशी शक्ती भेदली हृदय कमळे, ते देखोनी ते वेळी राम कळवळी बंधुष्णे.
वा रे वा. लक्ष्मणाची अवस्था प्रभू रामचंद्रांनी पाहिली. ग्रंथात त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. एका या ठिकाणी वारुळामध्ये सर्प कसा जावा, अर्धवट सर्प जावा, अर्धा या ठिकाणी वारुळामध्ये असावा, अर्धा सर्प बाहेर असावा, ते दृश्य कसं दिसावं, असं दृश्य त्या ठिकाणी लक्ष्मणाला पाहिल्याबरोबर या ठिकाणी रामाला दिसू लागलं. आता बाण या ठिकाणी छातीमध्ये गेलेला आहे. ते दृश्य पाहून प्रभू रामचंद्राच्या दोन्ही डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहून दुःख होऊ लागलेलं.
राम कृपाळू संपूर्ण शक्ती उपडावया जाण, वाचवावया लक्ष्मण करी स्पर्शन अमृत हस्ते.
वा रे वा. भक्ताचा उद्धार करणारा कृपाळू स्नेहाळू असा असताना या ठिकाणी प्रभू रामचंद्राने ओळखलं की आता या ठिकाणी जी काही शक्तीचा प्रहार झालेला आहे त्या शक्तीला स्पर्श करावा, ती शक्ती या ठिकाणी हातभार करावी आणि या ठिकाणी लक्ष्मणाला वाचवावा असा विचार या ठिकाणी प्रभू रामचंद्राने केलेला आहे. आता शक्तीचा या ठिकाणी कशा पद्धतीने स्पर्श करतात ते ग्रंथकर्ते पुढे सांगू लागले.
शक्ती भेदली हृदयात किसी श्रीरामे लावणी हातो, सोये उपडू पाहतो भौत वर्जित नाना युक्ती.
वा रे वा. जी शक्ती या ठिकाणी हृदयामध्ये लक्ष्मणाच्या या ठिकाणी स्थानापन्न झालेली होती, शक्तीला हात या ठिकाणी प्रभू रामचंद्र लावतायत आणि ती शक्ती या ठिकाणी उपटून काढावी आणि सखा सौमित्र असा असणारा लक्ष्मणाची काही यातना या ठिकाणी होत आहे, जो त्रास या ठिकाणी होतोय त्या त्रासापासून याला मुक्तता करावी, सावचित्त करावं असा विचार या ठिकाणी प्रभू रामचंद्र करू लागले.
शक्ती उपडिता जाण, लक्ष्मणाचा जाईल प्राण.
हा,
एक म्हणते ऐशी आपण सर्वता जाणन करावे.
सर्व वानर सुग्रीव हनुमान सर्वजण त्या ठिकाणी होते, नाना पद्धतीचे विचार प्रकट करू लागले. हे प्रभू, ही शक्ती जर काढत असताना नाविलाज या ठिकाणी लक्ष्मणाचा प्राण या ठिकाणी जाईल, काढू नका, हात लावू नका. नाना पद्धतीचं बोलणं सर्व सैन्य या ठिकाणी प्रभू रामचंद्राला करीत होते. पण प्रभू रामचंद्र ऐकावं जनाचं करावं मनाचं, ही उक्ती या ठिकाणी प्रभू रामचंद्राने आत्मसात केलेली आहे. आता प्रभू रामचंद्र कशा पद्धतीने या ठिकाणी शक्ती या ठिकाणी काढतायत ते ग्रंथ ते पुढे कर सांग.
बाप कृपाळू रघुपती त्याच्या उपेक्षोनी नाना युक्ती, शक्ती उपळेली जास्ती, कृपा मूर्ती कृपाळू.
हा कृपाळू भक्ताचा उद्धार करणारा असा असणारा दयेचा सागर प्रभू रामचंद्र त्या शक्तीला स्पर्श केला. या शक्तीमध्ये जी का तीव्रता होती, जो या ठिकाणी शक्तीमध्ये जी का दाहकता होती, प्रभू रामचंद्राचा स्पर्श झाल्याबरोबर ती दाहकता या ठिकाणी निघून गेलेली आहे, असे या ठिकाणी वर्णन ग्रंथकर्ते करताय.
श्रीराम लाविताचे हात, शक्ती झाली विरी हात, लक्ष्मण मारावयाचे सामर्थ्य हात हात होऊन गेले.
अरे वा वा. ज्या शक्तीला पुढला व्यक्ती मारला जात होता, पण प्रभू रामचंद्राने त्या शक्तीला स्पर्श केल्याबरोबर शक्ती या ठिकाणी हतबल झालेली आहे. जो विलास त्या शक्तीचा होत होता तो हतबल झाला. जिथं मारला जात होता लक्ष्मण तिथे थांबलं गेलं. या शक्तीला आता काही होणार नाही प्रभू रामचंद्राच्या स्पर्शानं, अशी अवस्था त्या ठिकाणी झाली असं ग्रंथकर्ते सांगतात.
ब्रह्मवर्धोती पुरती रजई रुतरी ब्रह्मशक्ती, ते श्रीरामे धरोन हाते स्वरीला युक्ती छेदिली.
वा वा. फक्त या ठिकाणी ब्रह्मदेवाचा सन्मान करण्यासाठी, ब्रह्मदेवाचा मान राखण्यासाठी तेवढीच शक्ती त्या ठिकाणी ठेवली आणि उर्वरित शक्ती या ठिकाणी प्रभू रामचंद्र हातभर करून टाकलेली आहे, असं वर्णन या ठिकाणी ग्रंथकर्ते करू लागलेले आहे.
शक्ती पडितता रघुनंदन, ते संधी साधो रावण, श्रीरामावरी वर्षे बाण आती दारुण
वाचक आणि प्रवचकाला नम्रतेची विनंती आहे, स्टेजच्या उजव्या बाजूला येऊन आपण आसनास्थ व्हावं ही नम्रतेची विनंती.
प्रभू रामचंद्र आपल्या लक्ष्मणाची या ठिकाणी शक्ती काढतो, लक्ष्मणाला उपचार करतो, हे राजा रावणाने पाहिलं.
सामर्थ्ये.
आता संधी साधावी. प्रभू रामचंद्र पलट्याच्या मागे कधी बाण नाही सोडला, पण राजा रावण म्हणतोय आता आपल्याला संधी आहे, आता बाणाचा वर्षाव करावा, प्रभू रामचंद्र हातभार करावं, त्याला मारावं, असा विचार या ठिकाणी राजा रावण मनाच्या ठिकाणी करू लागला.
रावणाचे तवान राम मानित्र समान, स्वास्थ्य उठोनी लक्ष्मण दे आलिंगनाती प्रीती.
वा वा. हा या ठिकाणी राजा रावण बाणाचा वर्षाव करू लागला. लक्ष्मणाला पाहतो राम, शक्ती हातभार या ठिकाणी प्रभू रामचंद्राने केलेली आहे. आपल्या बंधूला उठवलं, आपल्या हृदयाला लावून या ठिकाणी प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला घेत आहे. आणि या ठिकाणी राजा रावण बाण सोडतोय. ग्रंथकर्त्याने उदाहरण दिलं, जसं या ठिकाणी पर्वतावर या ठिकाणी फुलं पडावीत तत्प्रमाणे राजा रावणाची बाण या ठिकाणी प्रभू रामचंद्राला वाटत होती, असं या ठिकाणी ग्रंथकर्ते वर्णन करताय.
हनुमान सुकुमारी जाण पाचारो निवानर्गण, श्रीराम सांगे आपण न्यावा लक्ष्मण स्वस्थाना.
हनुमंताला सुग्रीवाला बोलवून आणि सांगितलं, लक्ष्मणा तुम्ही आपल्या गोटामध्ये घेऊन जा, त्याला सुखरूप ठेवा, आपल्या शिबिकामध्ये घेऊन जावा आणि मी आता राजा रावणाबरोबर दोन हात करतो. ही जात माजलेली आहे, या जातीला मी आता संपवून टाकतो, असं या ठिकाणी प्रभू रामचंद्राने आपल्या सैन्याला सांगितलं.
ग्रीष्मांत चातकाशी मेघ निववी जुन्याशी तेवी निववे लक्ष्मणाशी तव रावणाशी मी वधीन.
हा या ठिकाणी लक्ष्मणाला घेऊन तुम्ही आपल्या कोटामध्ये जावा आणि त्याचं संरक्षण आपण या ठिकाणी करावं, त्याचं या ठिकाणी आपण देखभाल करावी. मी राजा रावणाचा पाहून घेतो. आता एक राजा रावण मी जिवंत या ठिकाणी जाऊ देणार नाही, असं आश्वासन बोलला रामचंद्राने आपल्या सैन्याला.
यापुढील वाचक हरिभक्त परायण दीपक महाराज चव्हाण व प्रवचक म्हणून बली बागल, हरिभक्त परायण बली बागल चिकुंद्रा हे राहतील. यापुढील वाचक दीपक चव्हाण व प्रवचक म्हणून बली बागल चिकुंद्रा.
आज प्रतिज्ञेचे माझे रण प्रथमी देखाला रावण की राम समय जाण जग संपूर्ण.
विठ्ठल पाटील कुरुल यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला एक संपर्क साधावा.
प्रभू रामचंद्राने सांगितलं, आता मात्र रण असं या ठिकाणी होईल तर एक या ठिकाणी अरावण प्रतिवर रावण नावाची जातच शिल्लक ठेवणार नाही.